रविवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजता शाळेच्या सोयाबीनच्या कालवणामध्ये आळ्या आहेत असा फोन गोहे आश्रम शाळेतून गोहे गावचे उपसरपंच आदरणीय कैलास गिंगजे यांच्यामार्फत मला आला होता. तो फोन आल्यानंतर आदरणीय पत्रकार सीताराम काळे आणि निलेश काळे यांच्यासोबत आम्ही त्या शाळेला भेट दिली. तिथं भेट दिल्यानंतर सदर प्रकार उघडकीस आला. त्याचा पाठपुरावा करून आदरणीय पी ओ साहेबांना असेल आणि त्याचबरोबर ज्या गावांमध्ये शाळा आहे त्या प्रत्येक गावच्या शाळा असतील अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही संपर्क साधून पोरांमध्ये जेवण ते कसं खाल्लं जाणार नाही याच्यासाठी काम केलं. त्याच्यात गोष्ट एवढी चांगली की सोळा शाळांपैकी दहा शाळांनी जेवण खाल्लं, पण सहा शाळांच्या पोरांच्या पोटात आळ्या जाण्यापासून आपण थांबलो. त्यानंतर सुरू झालेली कायदेशीर कारवाईला आज काही प्रमाणात यश येत आहे. ह्या सगळ्यामध्ये पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत लढा उभा केला. ह्या बिरसा ब्रिगेडने सुरू केलेल्या लढ्यामध्ये हा समाजाचा प्रश्न आहे म्हणून एस एफ आय असेल, आय आम आदमी पार्टी असेल, त्याचबरोबर जुन्नरचे काळूशेठ गागरे असतील, त्याचबरोबर स कालपासून आमच्यासोबत रात्री बारा वाजेपर्यंत सकाळी थांबणारे आदरणीय देवदत्त निकम साहेब असतील, त्याचबरोबर फोनद्वारे आमच्यासोबत सतत संपर्कात असणारे अमोल कोल्हे असतील, त्याचबरोबर आजही अनेक जण या ठिकाणी उपस्थित राहिले. कोणताही पक्षभेद, संघटना भेद असं न ठेवता सगळेजण या लढाईमध्ये उभे राहिले, म्हणून आजच्या या बिरसा ब्रिगेडने उभ्या केलेल्या लढाईला यश आलं आणि त्या यशाचा वाट खा वाटेकरी हा फक्त बिरसा ब्रिगेड नाही तर इथं उपस्थित राहिलेला माझा प्रत्येक बांधव आहे जो जातीभेद विसरून आदिवासींच्या पोरांसाठी एकत्र आला. त्या प्रत्येकाचे मी या व्हिडिओमधून आभार मानतो. आज आपण केलेल्या मागण्यांपैकी फक्त ही दोनच मागण्या पूर्ण झाल्या. एक तर दोन जण सस्पेंड झाले आणि दुसरं म्हणजे साहेबांनी वीस दिवसाच्या आत संबंधित संस्था आणि ठेकेदार यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करणार असं आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. मात्र आपला लढा या ठिकाणी थांबलेला नाही. जी आपली मूळ मागणी आहे ती म्हणजे सेंट्रल किचन आम्हाला नको आणि या श्री संस्थेचा जो काही ठेका आहे तो रद्द करावा. या मागणीसाठी आपण सर्वजण एकत्र होऊन भांडू. खरं तर आज तिसरा दिवस आहे. रात्री आम्ही बारा वाजता इथून बाहेर पडलो होतो, आजही बारा वाजलेले आहेत सगळ्यांना. परंतु ह्या सगळ्यामध्ये सकाळी नऊ पासून बारा पर्यंत पत्रकारांनी सुद्धा आमच्या बरोबर ड्युटी केलेली आहे. मग त्यामध्ये निलेश दादा असेल, सीताराम दादा असेल, भवारी सर असतील, ज्या ज्या पत्रकारांनी ही बातमी समाज माध्यम म्हणून लावून धरली त्या प्रत्येकाचे आम्ही या ठिकाणाहून आभार मानतो. आणि इथून पुढच्याही समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या लढाईत जातीभेद, संघटना भेद आणि पक्षभेद विसरून समाज म्हणून एक उभे राहू असं आवाहनही करतो. जय आदिवासी.
मध्यवर्ती स्वयंपाकगृह कटमदरा या स्वयंपाकगृहाबाबत ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने बिरसा ब्रिगेड सह्याद्री, त्याचबरोबर
सरपंच.
Student Federation of India S F I, त्याचबरोबर पंचायत समिती जुन्नर इथले काळू गागरे, आम आदमी पार्टी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांचे निवेदनं या कार्यालयास प्राप्त झालेले आहेत. या सर्व निवेदनानुसार मध्यवर्ती स्वयंपाकगृहाचे कामकाज पाहणारे जे शासकीय कर्मचारी दोन होते त्यांना शासनाने निलंबित केलेलं आहे. बाकीची इतर जी प्रशासकीय प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच अहवाल सादर करण्यात येईल.
अ, निलंबित जे दोन झाले त्यांचे नाव,
जे दोन कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत त्यामध्ये श्री प्रवीण नारायण शिंदे अधीक्षक, त्याचबरोबर श्री दिनेश अरविंद पाटील अधीक्षक यांना प्रथमदर्शी जो अहवाल आहे त्याच्या अनुषंगाने निलंबित करण्यात आलेला आहे.
पद आणि नाव.
पुढील चौकशी आणि इतर अहवाल प्राप्त होताच कारवाई पूर्ण करण्यात येईल.